So this is Poona Khadakwasla. Enjoy Poona.
Khadakwasla.
इथून पुण्या पुण्यात पुण्याला पाणी पुरवठा होतो. This is Khadakwasla dam.
Khadakwasla.
आणि स- आम्ही फार सकाळचं आलोय, त्याच्यामुळे छान असं थंड हवा, मस्त वाटतंय.
खडकवासला डॅम अतिशय सुंदर आहे. सुंदर, आमच्यासारख्या तीन मैत्रिणी सुंदर आहेत ना. ही माझी बालपणाची मैत्रीण बिबिया आणि ही आजची मैत्रीण.
आमची ची
मला कोण नेणार?
हो.
सर्वांचे मनापासून स्वागत. चला तर आपण पाहायला जाऊया सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेला एक ऐतिहासिक किल्ला सिंहगड.
सह्याद्रीला
सह्याद्री माउंटेन,
संपूर्ण या रांगा सगळ्या सह्याद्रीच्या आहेत.
सिंहगड, सह्याद्रीच्या रांगा ना या? हा, सह्याद्रीच्या रांगा. मी सिद्धी सुहास नाईक आपणा सर्वांचे Smiling Siddhi या चॅनलवर स्वागत करीत आहे. आपण आज पाहणार आहोत सिंहगडावरील पुणे दरवाजा, कल्याण दरवाजा, तानाजी मालुसरे स्मारक, तानाजी कडा, घोड्याची पागा, दारुगोळ्याचे कोठार, छत्रपती राजाराम महाराज समाधी, अमृतेश्वर मंदिर, कोंढाणेश्वर मंदिर, झुंजार बुरुज आणि बरेच काही. सिंहगड. Welcome to Sinhagad.
बोल की काहीतरी.
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की ए, यांना पण घे, यांना घे जरा.
जय. हे जा रे.
अरे घे ना माझ्या व्हिडिओ मध्ये. या लवकर.
जा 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 जा.
अरे या ना.
परत एकदा जोरात बोलायचं सगळ्यांनी.
जोरात बोला, जोरात बोला.
छत्रपती शिवाजी की हर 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 जय भवानी.
जय. महादेव. महादेव. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
भारत माता की भारत माता की
जय. जय.
शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी,
जय. जय शिवाजी. जय शिवाजी.
झालं? हे दाखवा, हा गेट दाखवा. आपण आता पुणे दरवाजाने आत प्रवेश करीत आहोत. सिंहगड या किल्ल्याचे पूर्वीचे नाव कोंढाणा होते. हा महाराष्ट्रातील पुणे शहराजवळ सह्याद्री पर्वतरांगांच्या भुलेश्वर रांगेत वसलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला अनेक लढाया व घटनांचा साक्षीदार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! जय भवानी, जय शिवाजी! भारत माता की जय! पुरंदरचा तह अकरा जून सोळाशे पासष्ट रोजी मिर्झा राजा जयसिंग व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामध्ये झाला. पुरंदर किल्ल्याला जयसिंगने वेढा दिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना तेवीस किल्ले देण्याचा करार करावा लागला. त्यापैकी कोंढाणा हा एक किल्ला आणि अशा प्रकारे सोळाशे पासष्ट साली सिंहगड मुघलांकडे गेला. हे आहे दारुगोळ्याचे कोठार. तोफांसाठी जो दारुगोळा लागायचा तो याच कोठारीमध्ये साठवून ठेवला जायचा. घोड्याची पागा. बिबिया, तू ये ना माझ्या जोडीला.
नको, तू चाल ना.
अरे नाही ना, ये ना बिबिया.
ह्या घोड्यांच्या जागा असतात.
घोडे राहते.
काय एसीची गरज आहे बाबा, पूर्वीची एसी.
हो.
घोडी दे ना. आता मी काय करू, लगाम पकडू का? तू अशी चल मेरे घोडे tick चल मेरे घोडे टिक टिक टिक, चल मेरे घोडे टिक टिक.
I tick tick tick
घोडे नाचत नाही. मग वाना
झाले. घोडे घोडे खूप नाचले आता.
हे हे त्यांच्या पाणी पिण्याची जागा आहे बघ.
हो.
हे बघ,
आता तिकडे वाकू नको फार.
पाणी पिण्याचं आहे.
कसं पाणी घेऊन येत असतील, कुठून आणत असतील? पण असेल.
हो ना.
नाही जात. किती छान आहे.
घोडे. सेट गो. लय भारी. ला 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 ला, हात दाखव, हात दाखव, हात दाखव. येस, अभी आप हात बताओ. जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
जय शिवाजी, भवानी,
जय भवानी, भारत माता की
जय शिवाजी, जय
मातरम, वंदे
मातरम, मातरम,
महादेव, हर हर
महादेव.
जय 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 महाराष्ट्र,
जय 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 जय
जय महाराष्ट्र.
कोंढाणा स्वराज्यात परत यावा अशी माता जिजाऊची इच्छा होती. आग्र्याहून शिवरायांची सुटका झाल्यानंतर पुरंदरच्या तहात मुघलांना दिलेले किल्ले परत घेण्यास महाराजांनी सुरुवात केली. कोंढाणा परत घेण्याची जबाबदारी शिवरायांनी तानाजी मालुसरे यांच्यावर सोपवली. सुभेदार तानाजी मालुसरे यांनी आपला मुलगा रायबाचे लग्नकार्य थांबवले. आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे असे म्हणत त्यांनी कोंढाणा जिंकण्याचा विडा उचलला. मुघलांतर्फे उदयभान राठोड हा कोंढाण्याचा किल्लेदार होता. तो मूळचा राजपूत, पण त्याने मुस्लिम धर्म स्वीकारला होता. चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी सुभेदार तानाजी मालुसरे, त्यांचा भाऊ सूर्याजी मालुसरे शेलार मामा, नावजी बलकवडे, विठोजी कारके इत्यादी पाचशे सैनिक मावळे घेऊन गडाच्या पायथ्याशी पोचले. पाचशे सैनिकांपैकी तीनशे सैनिक तानाजी मालुसरे सोबत होते. दोनशे सैनिक सूर्याजी मालुसरे व नावजी बलकवडे सोबत होते. तानाजी मालुसरेंनी गड चढण्यासाठी द्रोणागिरी कडा निवडला. त्यालाच आता तानाजी कडा म्हटला जातो. सूर्याजी मालुसरेंनी कल्याण दरवाजाकडून आत शिरण्याचे ठरविले. त्यांच्यासोबत शेलार मामा होते. तर नावजी बलकवडे हे देखील विठोजी कारकेसोबत गडाच्या एका बाजूने गडावर चढण्यासाठी सज्ज झाले. मराठ्यांचे पाचशे सैनिक व रजपुतांचे दीड हजार सैनिक असे हे युद्ध होणार होते. म्हणजे एका मावळ्याला पाच रजपुतांशी लढायचे होते.
आपल्या छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि पुनीत झालेल्या वीररत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मर स्मरणार्थी महाराजांनी आणि तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी या ठिकाणी महाराजांनी तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी त्या स्थापनेची समाधीची स्थापना केली गेलेली आहे. आणि त्या ठिकाणी तानाजी मालुसरे चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर राजगडाच्या दरबारामधून तानाजी मालुसरे महाराजांना मुजरा करून आणि या ठिकाणी ते त्याचे आशीर्वाद घेतले आणि तानाजी मालुसरे या सह्याद्रीच्या सिंह गरजला गेला का मी मराठ्यांची पोरे नाही भिणार मरणाला, अंधाराला भीत नाही, अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, अरे मोडल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे, असं म्हणून तानाजी मालुसरे म्हणाले, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तारीख चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडे बंधूपासून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून या ठिकाणी प्राण अर्पण केले गेले. म्हणून त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी आपल्याला आठवण म्हणूनच महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद केली गेली आणि तानाजी मालुसरेंना जगाच्या पाठीवर अमर केलं. गड आला पण सिंह गेला असं म्हणून स्मृती समाधीची स्थापना. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी.
जय.
तानाजी मालुसरेंचे हे स्मारक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर कोंढाणा किल्ला जिंकण्याचा विडा उचलतानाची प्रतिमा येथे कोरलेली आहे.
दोरखंड कुठून कापले होते?
पहिला उंच डोंगर होता तोरणा किल्ला, शिवाजी पहिला स्वराज्याचं तोरण बांधलेला तो किल्ला पहिला किल्ला.
तोरणा किल्ला तो. थांबा, स्वराज्याचं तोरण बांधलेला. हा.
आणि तो मागचा गोल आकार तो राजगड किल्ला, शिवाजी महाराजांची पहिली राजधानी.
अच्छा, शिवाजी महाराजांची पहिली राजधानी.
त्या राजधानीवरून तानाजी सैनिक असे डोंगर डोंगरातून आले.
हा.
इथं आल्यावर त्यांनी गोंधळाचा वेध घेतला.
हम्म.
खाली कोळीवाडा बघितला, हा कोळीवाडा.
कोळीवाडा.
तिथे त्यांनी गोंधळ करून कोळ्यांकडून माहिती काढली.
ओके.
सोळाशे सत्तर अमावस्या रात्री चिवते नावाच्या घोरपडीच्या स्थानी तानाजी हा मोठा दगड असतो, इथून चढले होते.
हा, अच्छा, इथून चढले.
हाच तो तानाजी कडा. येथून दोरखंडाच्या सहाय्याने तीनशे मावळ्यांसह तानाजी मालुसरे रात्रीच्या वेळी गडावर चढले होते. आता या युद्धाची चित्तथरारक कथा मी तुम्हाला सांगते, ऐका बरं का. तो समोरचा जो प्रांत दिसतोय ना, हा आपला खामगाव मावळा प्रांत आहे. राजगड किल्ला आणि शेजारी त्याच्या तोरणा किल्ला आहे. राजगडावरून तानाजी मालुसरे सिंहगडाजवळ आले तेव्हा ह्या गडाला चारी बाजूने उदयभान राठोडने सुरक्षिततेसाठी घेरा करून ठेवला होता. म्हणजेच चार ठिकाणी सैन्यांची तटबंदी होती, त्याला मेटे म्हणतात. या प्रत्येक मेट्यावर एक प्रमुख नाईक असायचा आणि या चारही प्रमुख नायकांचा एक सरनाईक होता. त्या सरनाईकाचा आणि उदयभानूचा कधीकधी वाद व्हायचा. सरनाईकाला उदयभानू कमी लेखायचा. उदयभानूचा त्यांना अपमान सहन करावा लागत असे. तानाजी मालुसरेंनी घेरे सरनाईकांना स्वराज्याचे महत्त्व पटवून दिले. त्यावर घेरे सरनाईकांनी तानाजी मालुसरांना मदत करण्याचे ठरविले. त्यांनी पहाराकऱ्यांसाठी जे चार बाजूला सैनिक होते त्यांना पानाच्या विड्यातून गुंगीचे औषध दिले. जेव्हा ते सर्व पहारेकरी झोपले तेव्हा तानाजी मालुसरांनी हा किल्ला सर केला. सैन्य वर चढून आले. घनघोर युद्ध सुरू झाले. तानाजी मालुसरे व उदयभान राठोड यांची लढाई सुरू असताना तानाजींची ढाल तुटली. तेव्हा त्यांनी डोक्याचे पागोटे व शेला काढून हाताला गुंडाळून युद्ध केले, पण यात त्यांना त्यांचा हात गमवावा लागला. तरीही ते युद्ध लढत होते, पण शेवटी तानाजींना वीरमरण आले. सेनापती मरण पावला की सैन्य बिथरून जाते आणि माघार घेते, पण सूर्याजी मालुसरे जे कल्याण दरवाजावर होते त्यांनी कल्याण दरवाजा फोडून आपल्या दोनशे सैन्यांसह गडावर प्रवेश केला. आपल्या भावाला मृत्युमुखी पडलेले पाहून त्यांना दुःख झाले, पण त्यांनी हिंमत हारली नाही आणि बिथरलेल्या मावळ्यांना कोंढाणा स्वराज्यात आणायचाच आहे यासाठी तुम्हाला लढावे लागेल अशी हिंमत दिली व वर चढून जाताना जे दोरखंड लावले होते ते त्यांनी कापून काढले. उदयभानूवर जो जीवघेणा हल्ला झाला तो तानाजी मालुसरेंचाच होता, पण तो त्यानंतरही काही वेळ जिवंत होता. त्यावेळेस त्याने तानाजी मालुसरेच्या मृत शरीराला लात मारली. हे पाहून सूर्याजी मालुसरेसोबत आलेले वृद्ध शेलार मामांची आग मस्तकाला पेटली आणि त्यांनी उदयभानावर शेवटचा तीव्र हल्ला केला व उदयभानाला ठार मारले. उदयभान जेव्हा ठार झाला तेव्हा मुघल सैन्यही पळून गेले आणि अशा प्रकारे गडावर भगवा झेंडा फडकला. आपल्या लोकांनीच आपल्या लोकांना साथ दिली म्हणून हा किल्ला जिंकता आला. छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा सर्व वृत्तांत कळाला तेव्हा ते म्हणाले, गड आला पण सिंह गेला. तुम्ही म्हणाल या उद्गारावरून कोंढाण्याचे नाव बदलले असेल व सिंहगड ठेवले गेले असेल, पण विश्वकोशातील माहितीनुसार कोंढाणा किल्ल्याचे नाव सिंहगड हे या घटनेच्या आधीपासूनच ठेवले होते असा उल्लेख आहे. हा आहे कलावंतिणीचा बुरुज. म्हणजे काय तर जे गड किल्ले मुघल आणि आदिलशाहींच्या हातात होते तेथे ते मनोरंजनासाठी कलावंतीण कार्यक्रमांसाठी बांधायचे, पण महाराजांच्या गडकिल्ल्यावर तुम्हाला अशा जागा आढळणार नाहीत. उदयभान राठोड जेव्हा येथे किल्लेदार म्हणून आला तेव्हा त्याने कलावंतिणीच्या बुरुजाकडचे कार्यक्रम बंद केले, कारण त्याला जास्त भीती होती की मराठे कलावंतिणीच्या वेशात येतील आणि किल्ले जिंकून घेतील. इतकी दहशत त्याला ह्या मराठ्यांची होती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी
जय शिवाजी.
जय भवानी हर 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 हर.
जय शिवाजी. महादेव. महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की भारत माता की
जय. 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 मातरम.
हॅलो, हाय. मस्त भेटले मला मित्रमैत्रिणी, चिल्ली पिल्ली.
कसा वाटला किल्ला?
छान आहे, खूप छान आहे, खूपच सुंदर.
मस्त ना? सुंदर आहे ना? असे किल्ले सगळे बघायचे बेटा.
हो, सुरू केलं.
<laughs> चला, सुरू केलंय ना? मी पण सुरू केलेलं आहे. मी पण ठरवलंय की ॲज अ एक टीचर म्हणून आहे ना, आपल्याला किल्ले सगळे माहिती पाहिजे.
माहिती पाहिजे.
भारताचा नागरिक, महा महाराष्ट्राचे रहिवासी म्हणून
नागरिक तर सगळं माहिती पाहिजे.
माहिती पाहिजे, बरोबर आहे.
आपल्या पुढच्या पिढीला वारसा कळायला पाहिजे ना आपला.
हम्म म्हणून तर ही आमची पुढची पिढी आहे ना. <laughs> मस्त एकदम. चला, छान, मस्त. याच ठिकाणी तानाजी मालुसरेंनी उदयभान राठोड बरोबर युद्ध करताना आपला हात गमावला होता. मला आजी लोक खूप आवडतात.
Let's have some lunch. भूक लगी भूक लगी जोरों की भूक लगी.
म्हण ना, म्हण ना, वर्गातलं प्रिन्सिपल आहे, शाळेमध्ये प्रिन्सिपल आहे.
पुढं काय?
म्हणा म्हणा, पोएम म्हणा, पोएम म्हणा.
पुढं काय आहे अजून?
तुला माहिती.
मी एक कविता बोलते.
हा.
बोल.
देऊन ठेवा आणि बसा.
बोल बोल बोल, गाणं बोल, लवकर बोल.
भूक लागली देवा कुणी म्हणे ना जेवा, भूक लागली देवा
कुणी म्हणे ना जेवा.
चार्जिंग आहे का लावायचं?
लाईट नाही काही.
आता पुढे?
पुढे नाही, एवढंच.
अहो मावशी, आता तुम्ही म्हणा की हो, जेवा जेवा पोरींनो म्हणा.
जेवा जेवा पर्यंत.
ये चला, या मावशी दोन्ही पण आम्हाला जेवायला देणार आहेत आता मस्तपैकी.
काय काय आहे सांगा, जे छान आहे ते सगळं द्या.
तुमचं पिठलं भाकरीची ती प्लेट येते ती द्या तीन.
हो,
हा, त्याच्यात काय जे येते ते संपल्यानंतर मग फक्त पिठलं नाही.
मग बरीच पाहिजे, मटकी पाहिजे, राईस, पापड.
हा, तुमची थाली कितीला आहे ती?
थाळी एकशे साठला एकशे साठला आहे.
चला.
चला चला, सुरू.
मावशी आमच्यासाठी काय बनवतेस?
ताक बनवते.
ताक बनवते, व्हेरी गुड मावशी. अशा याच्यामध्ये द- दही लावता तुम्ही?
हा हा.
हो हो हो, व्हेरी गुड.
छान छान दह्याचं ताक, मटकातलं.
मटक्यातलं दही.
खाना खाना.
हे नको, त्याचे चार्जेस लागतील.
अरे तू खाना यार.
लागलं तर लागलं, आता काय.
मावशीकडून एक कप फ्री.
बरं, फ्री घ्या मावशी, कोण काय करायचं.
यम यम.
यम्मी.
गावाकडचं मजा, चव तर बघा. अरे हे चांगलं हे झालं, यमक झालं. <laughs> गावाकडची मजा खाऊन तर बघा.
कडची मजा खाऊन तर बघा.
हम्म.
है ना, तृप्त होतं ना मन एकदम.
मन तृप्त तृप्त झालं.
बघ बघ, तू पण खाऊन बघ. तर काय फोटो कॅमेरा दे तिच्याकडे धन्वंतरी, नाही तर मी बघ.
मन अधीर तशी नाही माझ्याकडे.
काहीतरी वेगळीच चव आहे.
पकड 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 पकड.
मस्त.
एक एक परत होऊन जाऊ द्या.
होऊन द्या, काय व्हायचं ते.
वाव.
हम्म.
याम याम.
व्हिडिओ चालू ठेव, व्हिडिओ चालू ठेव ना.
आ,
हम्म, गुड गर्ल.
मस्त मस्त.
व्हिडिओ मध्ये आलो ना आम्ही. हिच्याकडे द्या, आता मी तुला भरवते. हे बघ, हे बघ, एक नंबर घे.
एक नंबर. मावशींनी दिल खुश केला. <laughs> यम यम.
यमी यमी. थांबा आता एक मिनिट.
<laughs> अरे बापरे, <laughs> हे तर मांजरच झाले आता, काय खरं नाही. <laughs>
ते पण घ्यायचे का माठ माठ खायला?
अरे वा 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 वा,
ते पण घ्यायचे का मटके खायला?
फस्त फस्त, एक नंबर.
म्याव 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 म्याव
अहो खूप सुंदर लागतंय ह्याचे.
अगं खा खा, त्याच्यापेक्षा खा, ते खाऊन घे, चांगलं असतं.
म्याव म्याव. अरे नाही, चेहऱ्याला पण चांगलं असतं.
हो हो, चोळा चोळा.
त्याच्या कडाची मलाई चोळायची ताई. ही जी मलाई आहे ना आलेली, ही चोळायची.
मस्त
ही ना
हा, ही मलाईची काढलेली.
मस्त.
हे काय खराब करते ग खायचं सोडून.
नाही, काही नाही आहे, कुछ नाही है, खाली हो गया.
काय नाही, चांगलं आहे चांगलं आहे. हा आहे की त्याच्यामध्ये अजून.
जय अशी पुसून खा, छान लागत.
हो,
एक मटका दे ग जयाला, दे ना एक.
घ्या.
काय खरं नाही यांचं.
दे जया, जया थांब थांब, माझ्याकडे कॅमेरा दे.
अहो नवीन दही घ्या, एवढीच पुसून खाताय.
आता ते आम- अरे नाही.
पकड, खा जया, खा.
काय खरं. हम्म, बोटा खायची मजाच वेगळी.
ताक पिऊन बघा.
अरे जेवताना खायचं का आताच प्यायचं?
जेवण येत आहे तोपर्यंत दही
ये है चास.
येतोय एक नंबर.
राहू द्या, दही जेवताना का पण आता ताक प्या, दही जेवताना करा.
आता आम्ही मस्त थंडगार
थंड गार पाण्यात
मला खालीच बसायचंय.
तुपी तुपी
थंडगार ताक
ए मला इथेच बसायचंय.
बसा बसा.
थंडगार ताकाची मजा घेत आहे.
थांब मी हात घेते. थांब मी जरा हळूहळू बसते.
हम्म,
नाही नाही तुम्हाला हिडीवला ठेवलंय
आम्ही पुसून खातोय.
चिअर्स.
चिअर्स.
गलास फक्त नीट ठेवा.
थांब थांब, माझा पण ग्लास, माझा पण ग्लास. चिअर्स.
ताक लागला अजून तर मग परत सांग.
हम्म, खाऊन घे. ब- जरा ते पॉज कर.
घे ना जया ते एक.
काय घेऊ? एक नंबर आहे.
हम्म. मला मांजरी म्हणत होत्या ना, या मांजरी बघा आता. हम्म.
मी पण थोडं थंड थंड चेहऱ्याला करते जरा.
अरे मस्त लागतंय, लाव का चेहऱ्याला.
मी नाही लावणार.
अगं थंड लागतंय.
मला मेकअप नॅचरल
नॅचरल आहे, नॅचरल क्रीम.
मी कशाला आरशात
शात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग,
मीच माझ्या
मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
मस्त. या पिठलं भाकरी खायला.
स्वादिष्ट जेवण. निसर्गाच्या सानिध्यात बसून मैत्रिणी जेवत आहेत. कसं आहे जेवण?
अप्रतिम.
अप्रतिम अप्रतिम.
दिल खुश हो गया.
पिठलं, ठेचा, वांग्याचं भरीत, मटकीची भाजी आहे.
ठेचा. हम्म हम्म. उसळ हा.
हो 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 हो, ठेचा ठेचा यांना धरून.
ठेचा आहे.
मस्त.
दिव्या भरव मला.
<laughs> बालपणीच्या मैत्रिणीचं प्रेम.
बालपणाच्या मैत्रिणी, तशी पण बालमैत्रीणच झाली.
आता आता मी वांग भरवते, वांग. <laughs> भरभरीत रसरशीत मैत्रिणीला.
Thank you. हम्म
चला.
असंच प्रेम भरभरून राहू दे, वांग्याच्या भरतासारखं भरलेलं वांग्याच्या भरतासारखं एकदम प्रेम मस्त राहू दे ग.
भरलेलं. होय महाराजा.
होय महाराजा.
चला, जेवणाचा आस्वाद घेऊया आपण आता.
मटकी
हं, जेव आधी.
या जेवायला, या जेवायला या मस्त. ही करवंद आहेत. ही माझी लहानपणाची मैत्रीण आहे आणि आम्ही लहान असताना ना हे खेळायचो आम्ही. चल खेळ खेळूया आपण.
हा
कोंबडा का कोंबडी? कोंबडा का कोंबडी?
मा-
लाल आला तर कोंबडा आणि सफेद आला तर कोंबडी. हा,
हा माझी कोंबडी.
माझा कोंबडा बघा.
हा बघा.
हा, आम्ही जिंकली.
मी जिंकली.
माझा सफेद आला, कोंबडी आली मला, कोंबडी.
हा, माझी कोंबडी करेक्ट.
मी हरली.
मी हार तू हारली, मी जिंक.
परत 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 परत.
बोल.
कोंबडा का कोंबडी?
माझा कोंबडा आहे.
मग माझी कोंबडी.
हा बघ.
कोंबडी. येस.
मी पण बघ. अय, माझाही बरोबर कोंबडा.
कोंबडा. ही कोंबडा, मी कोंबडी. हा Cock cock cock
हा. cock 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 cock
cock cock cock cock. तू पुढे, मी कोंबडी आहे ना, माझ्या मागून लाग, माझ्या पाठी लाग.
cock cock cock.
चला, अशा प्रकारे आमची सिंहगड म्हणजेच कोंढाणा किल्ल्याची सहल पिकनिक भेट झालेली आहे. पुन्हा आम्ही येऊ भेट द्यायला सिंहगडाला. धन्यवाद.
आणि छान छान जेवायला.
आणि छान छान जेवायला. धन्यवाद.